Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण लायांपासून म्हणजे जे मुरमुरे असतात त्याच्यापासून अतिशय भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. खूपच वेगळी रेसिपी आहे. याआधी जर तुम्ही बाजारातून हा पदार्थ आपण जो बनवणार आहोत तो जर आणला नसेल किंवा ही रेसिपी जर बघितली तर तुम्ही परत तो पदार्थ आणणार देखील नाही आणि अगदी घरामध्ये इन्स्टंट पद्धतीने अगदी झटपट तयार होईल आणि खूप पौष्टिक देखील आहे. त्यामुळे ही रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करून बघा आणि खूपच कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये तयार होते. तर चला रेसिपीकडे वळूयात. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर एक सबस्क्राईब नक्कीच करा आणि लाईकसुद्धा नक्कीच करून घ्या. तर इथे तुम्ही पाहू शकता आपण जे मुरमुरे असतात म्हणजे आपले नॉर्मल भेळीचे साधे मुरमुरे ते मी इथं घेतलेले आहेत. जर तुमचे मुरमुरे थोडेसे नरम पडले असतील तरी देखील इथे चालेल किंवा कुरकुरीत असतील तरी देखील चालेल. आपल्याला कोणतेही मुरमुरे असले तरी देखील चालणार आहे. आता इथे एक कढई घेतली आहे मी, तुम्ही पातेला देखील वापर करू शकता पातेल्याचा पण. कढई छान तापली की यामध्ये आपण एक ग्लास इतपत पाणी घालून घेऊया. पाण्याला छान उकळी येऊन द्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता पाण्याला आपल्या छान अशी उकळी आलेली आहे. आता जे लाया आपण घेतलेल्या त्या इथे मी चाळून घेतल्या होत्या थोड्याशा, म्हणजे त्याच्यामध्ये जर काही खराब असेल तर ते सर्व निघून जातो. आता त्या लाया पाण्यामध्ये घालून आपण गॅस बंद करून 1-2 मिनटासाठी फक्त ठेवणार आहोत. अगदी पटकन ह्या लाया भिजल्या जातात. तुम्ही थंड पाण्यामध्ये देखील टाकून ठेवू शकता, पण त्याला 10 ते 15 मिनटं लागतात भिजायला. त्याच्यामुळे अशा पद्धतीने अगदी इन्स्टंट लाया भिजल्या जातात. त्यामुळे शक्यतो जर कमी वेळामध्ये ही रेसिपी करायची असेल तर अशा पद्धतीनेच तुम्हीसुद्धा उकळत्या पाण्यामध्ये लाया भिजत ठेवा. तर 1 ते 2 मिनटं फक्त मी इथे लाया यामध्ये भिजत ठेवल्या होत्या. आता ह्या लाया आपण चाळणीमध्ये काढून घेऊया. तुम्ही या ठिकाणी पिठाची चाळण किंवा गाळणीचा वापर केला तरी देखील चालेल. आता या लाया सर्व यामध्ये काढून घेऊया आपण. जर इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता या लायांवरती अगदी थोडंसं आपण गरम पाणी टाकून घेऊया, म्हणजे त्या ज्या गरम आहेत त्या थोड्याशा थंड पडतील आणि लाया आपल्या जास्त गळणार देखील नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता लाया छान आपल्या थंड झालेल्या आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये लाया काढून घेऊयात आपण आणि यामध्ये 2 चमचे मी इथे दही घेतलेलं आहे. तुम्ही या जागी जर तुमच्याकडे ताक असेल ते देखील तुम्ही अर्ध्या वाटीला कमी घालू शकता, पण हे दही आहे त्याच्यामुळे मी इथे 2 चमच्याचा वापर केलेला आहे. 1 वाटी मुरमुऱ्यांना 2 चमचे दही आपल्याला पुरेसं आहे.
आता हे छान आपण थोडंसं अगदी पाणी घालून मिक्सरमध्ये छान अशी याची बारीक पेस्ट करून घेऊया. पाणी सर्वात जास्त देखील टाकू नका, अगदी थोडं आपल्याला पाणी घालायचं आहे. आणि हे छान असं फाईन पेस्ट करून घेतलेली आहे मी याची. आता हे बॅटर आपण एका पातेल्यामध्ये ओतून घेऊया. जर तुम्ही जास्त लोकांसाठी ही रेसिपी बनवत असाल तर तुम्ही 2 ते 3 वाट्या मुरमुरे घेतले तरी देखील चालेल. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं 4 ते 5 चमचे मी इथं पाणी घातलेलं आहे आणि ते मिक्सरचं भांडं मी इथे धुवून घेतलेलं आहे. आता चमच्याने छान असं हे बॅटर आपण हलवून घेऊया. 1 मिनिटभर तरी आपल्याला हे बॅटर हलवून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता इथे मी बारीक रवा वापरलेला आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तुम्ही नाही टाकला तरी देखील चालेल, पण जर बारीक रवा असेल तर नक्कीच टाका आणि रवा नाही टाकला तरी देखील चालेल. चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि हे आपण मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स करायचं आहे आपल्याला. तर इथे मी गव्हाचं पीठ देखील यामध्ये घातलेलं आहे. 2 ते 3 चमचे आपण यामध्ये गव्हाचं पीठ घातलेलं आहे आणि रवा घातलेला आहे, त्यानुसारच तुम्ही प्रमाण घ्या. तर इथे तुम्ही पाहू शकता बॅटर छान आपण हाताने फेटून घेतलेलं आहे. जास्त पातळ देखील नाही आणि जास्त घट्ट देखील याची कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची नाही आहे. अगदी मीडियम याच पद्धतीने तुम्ही देखील बॅटर करा, म्हणजे तुमची रेसिपीही फसणार नाही. आता इथे मी थोडासा इनो घातलेला आहे. तुम्ही सोडा किंवा बेकिंग सोडा घातला तरी देखील चालेल, फक्त त्याचं प्रमाण हे कमी ठेवा, कारण की लायामध्ये देखील थोडंसं सोड्याचं प्रमाण असतं. तर इथे बॅटर छान आपलं फेटून झालं. तर बघा तुम्ही पाहू शकता याला छान असे बुडबुडे आलेले आहेत. आता हे बॅटर आपण साईडला ठेवून इथे पॅन ठेवलेला आहे. तुम्ही हे डोसे तव्यावरती देखील करू शकता, पण शक्यतो पॅनवरतीच करा. अगदी हेल्दी डोसे आहेत आणि अगदी इन्स्टंट पद्धतीने होतात, त्यामुळे नक्कीच एकदा ट्राय करून बघा. आता बॅटर आपण हलक्या हाताने छान असं हे पसरून घेऊया. ते आपोआपच पसरलं जातं, त्यामुळे जास्त देखील चमच्याने आपल्याला पसरवायला लागत नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता हलक्या हाताने मी इथे छान असे हे बॅटर पसरून घेतलेलं आहे. ज्यावेळेस आपण बॅटर टाकतो त्यावेळेस आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे आणि बॅटर टाकण्याच्या अगोदर गॅसची फ्लेम ही फास्ट ठेवायची आहे. तर इथे पाहू शकता 3 ते 4 मिनटं लागलेले आहेत आणि आपला हा डोसा अगदी कुरकुरीत असा तयार झालेला आहे.
हा डोसा तुम्ही चटणीबरोबर किंवा भाजीबरोबर देखील खाऊ शकता. तर इथे मी बटाट्याची भाजी यावरती ठेवलेली आहे. खूपच झटपट हा इन्स्टंट डोसा तयार होता. कोणतेही आपल्याला यासाठी कोणतेही पीठ भिजवायला लागत नाही किंवा कोणतेही वाटण वाटायला लागत नाही किंवा डाळ तांदळाचा देखील यामध्ये वापर केलेला नाही आपण. खूपच पौष्टिक आणि खूपच इन्स्टंट हा डोसा तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने सर्व डोसे मी इथे करून घेते. अगदी कुरकुरीत हा डोसा झालेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त आपली मुरमुऱ्यांचा डोसा झालेला आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.